ज्यांनी हातावरती केले
नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्हाभरातून विविध कामगार संघटनेने जिल्हाधिकाऱ्यावर गांधीगिरी करत मोर्चा काढण्यात आला. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे.
पेक्षा आपल्याकडनं राहील. प्रशासनाने गेल्या अकरा तारखेपासून जे भांडे वाटपाचं सिस्टम बंद केलं होतं, आपल्या भाषेमध्ये गृहोपयोगी संच म्हणतात, थोड्या साध्या भाषेमध्ये भांडे संच म्हणतात, हे संच प्रशासनाने बंद केलं होतं. परंतु हे संच चालू करण्यासाठी आपण हा जवाब दो महामोर्चा या ठिकाणपर्यंत आणला. त्या मोर्चामध्ये आपण सकाळपासून दुरून दुरून आपण सहभाग झाला. काही सहकारी उपस्थित होते, काही ते गेले असतील, त्यांचाही आभार मानतो. परंतु कलेक्टर साहेबांनी सांगितले की येत्या दोन दिवसामध्ये गृहोपयोगी वस्तू संचाचं गोडाऊन चालू होणार. ते चालू करून घेण्यासाठी आजची तुमची मेहनत आहे, ती मेहनत कुठेतरी कामाली आहे प्रत्येकाची. सगळ्यांना एवढीच विनंती आहे, आपण ज्या कामगार प्रतिनिधी माध्यमातून आलात, सदस्यां माध्यमातून आलात, संघटने माध्यमातून आलात, त्यांच्या सोबत आपण असेच राहा अशी अपेक्षा करतो. आणि दोन दिवसानंतर संचाचं वाटप सुरू होणार आहे. जे जे कामगार प्रतिनिधी आहेत ते कामगार प्रतिनिधी आपल्याला कळवतील कुठे यायचंय, काय यायचंय, त्या ठिकाणी संच आपण घेऊन जायचा आहे. परिस्थिती अशी आहे की आज आपण प्रशासनाला सहकार्य केलं, प्रशासन आपल्याला उद्या सहकार्य करणार आहे. त्यामुळे आपलं सहकार्य अमूल्याचं असणार आहे. आपण दिलेलं सहकार्य हे इतिहासात नोंद झालेली आहे. या सहकार्यामुळे येणाऱ्या काळात आपले जे काही भाऊ असतील, ज्यांची नोंदणी उद्या होणार आहे, त्यांना सुद्धा संच मिळणार आहे. मग ह्या संच मिळवण्यासाठी जी काही आपण आज कष्ट घेतलेत, या कष्टाचं जे काही रोप आज तुम्ही लावलंय, जे काही तुम्ही झाड लावलंय, ते फार मोठं आलंय. मुळात कारण काय माहितीये का, आलेलं झाड एका माणसाने लावलं तर त्याला फार